नमस्कार शेतकरी मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पीक विमा संदर्भात एक नवीन मोठी अपडेट आलेली आहे. शासनाने एक navin GR जाहीर केलेला आहे. त्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये खूप काही बदल केलेले आहेत. ते कोणते बदल केलेले आहेत ते आपण पुढे पाहूया. तुम्हाला ह्या वर्षी पीक विमा भरता वेळेस काही पैसे पण मोजावे लागणार आहेत. ते किती पैसे मोजावे लागतील ह्याबद्दल पण हा GR सांगितलेला आहे. आणि त्यामध्ये अजून एक नवीन डॉक्युमेंट आहे, ते पण डॉक्युमेंट कशा पद्धतीने आहे आणि कोणतं डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला ह्या GRमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की काय काय बदल केलेले आहेत. हा पूर्ण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. हा GR तुम्हाला पूर्ण पद्धतीने दाखवतो या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 करता राज्यात राबविण्याबाबत, म्हणजे 2025 आणि 26 हे हा खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम ह्यासाठी हा GR निघालेला आहे. बघा, तारीख बघा 24/2/2025 रोजी हा GR निघालेला आहे. हा GR पहा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, प्रस्तावना पहा. यामध्ये 2016पासून पीक विमा, प्रधानमंत्री pik vima yojana ही चालू केलेली आहे. त्यामध्ये 2022मध्ये थोडा बदल केला होता. म्हणजेच तुम्हाला क्रॉप अँड कप मॉडेलनुसार 1 रुपयाला प्रति विमा भरून देण्याचा समावेश केला होता त्यामध्ये. आता 2025-26मध्ये एका वर्षाकरता काही बदल केलेले आहेत. केंद्र शासन संदर्भ क्रमांक 8 अन्वये कप अँड क्रॉप मॉडेल 80.111 मॉडेलनुसार योजनेच्या अंमलबजावणी करण्यात मान्यता दिली आहे. त्यानुसार राज्यातील अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित पिकांसाठी पीक उत्पादन आधारित सुधारणा पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 या एका वर्षाकरता राज्यात राबविण्याची बाब शासनाने विचाराधीन केली होती. म्हणजे ह्या वर्षी एका वर्षासाठी हे काही जे बदल आहेत ते एका वर्षासाठी केलेले आहेत. त्याचा निर्णय पहा काय आहे ते. <clears throat> शासनाच्या संदर्भ क्रमांक 7 येथील shasan nirnay तसेच केंद्र शासनाच्या संदर्भ 8 येथील संपन्वये दिलेल्या मान्यतेनुसार राज्य उत्पादनात आधारित सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत क्रॉप अँड कप मॉडेल 80.11 110 नुसार खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2026 25-26 करता एका वर्षाकरता ही योजना लागू केलेली आहे. तर या योजनेचं पहा उद्दिष्ट काय आहेत? नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगांसारख्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा सुरक्षा देणे हे एक उद्देश आहे त्याचे.
पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थिती शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखणे हे दुसऱ्या नंबरचं आहे. तिसऱ्या नंबरचं पहा, शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व सुरक्षित मशागतीचे तंत्रज्ञान व समृद्धी वापरण्यास प्रोत्साहन देणे. चौथं पहा, कृषी क्षेत्रासाठी पतपुरवठ्या सातत्य राखणे, जेणेकरून उत्पादनातील जोखमीपासून शेतकऱ्यांच्या संरक्षणाबरोबरच अन्न सुरक्षा, पिकांचे विविधीकरण आणि कृषी क्षेत्रात गतिमान विकास, स्पर्धात्मक वाढ हेतू ह्या साध्य होतील, ह्यांनाच मदत होईल. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट पहा, महत्त्वाचे महत्त्वाचे तुम्हाला उद्दिष्ट सांगतो मी, ते पाहून घ्या. पीक विमा, प्रधानमंत्री पीक विमा योजना कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे, म्हणजे ह्या लोकांना तुम्हाला विमा भरता येईल. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी खातेदाराची व्यक्तिगत कुळाची अगर भाडेकर शेती करणारे शेतकरी या भागात शेतकऱ्यांना प्राप्त आहेत, पण मात्र भाडेपट्टी शेती करणाऱ्यास नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर भाडे करार पीक विमा संरक्षण स्थळावर अपलोड करावं लागेल. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भरावयाचा पीक विमा हप्ता खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% तसेच खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकासाठी 5% मर्यादित ठेवण्यात आलेली आहे. दुसरा पहा, योजनेअंतर्गत खरीप हंगामात 2025 व रब्बी हंगाम 2025-26 या एका वर्षाकरता अधिसूचित पिकांसाठी जोखम स्तर 70% असा निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्हाला जर काही प्रॉब्लेम हे नुकसान वगैरे जर झाली तर तुम्हाला 70% विमा दिला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामध्ये पहा अजून एक, अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी उंबरठा उत्पादन हे मागील 7 वर्षापैकी सर्वाधिक उत्पादनाच्या 5 वर्षाचे सरासरी उत्पन्न गुणले जाईल व त्यानुसार जोखमीचा विचार करून त्यांना निश्चित केले जाईल. सदर योजना ही 12 जिल्ह्यात समूहासाठी निवडल्या गेलेली आहे. बघा ही मित्रांनो, यामध्ये तुम्हाला फक्त 12 जिल्हे आहेत, ते 12 जिल्हे कोणते कोणते आहेत ते आपण खालीलप्रमाणे पाहूया. आणि यातून बघा अजून एक अट आहे की या योजनेत मृत शेतकऱ्यांची नावे तसेच अवैध मार्गाने काढलेला विमा हे अर्ज रद्द केले जातील. या योजनेत सहभागी करण्यासाठी शेतकऱ्यांना अग्रिस्टिक म्हणजे किसान ओळखपत्र हे अनिवार्य केलेले आहे आणि त्यानुसारच पीक विमा नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी अंतर्गत पिकाची नोंदणी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे पण त्याचा एक महत्त्वाचा बाब आहे. आणि त्यानुसार योजनेअंतर्गत रब्बी व खरीप हंगामाकरता पीक विमाचे काढणी लागवणीपासून पेरणीपासून लागवणी ह्याच्यापर्यंत काढणीपर्यंत याचा पीक विमा ग्राह्य नैसर्गिक आपत्तीसाठी तुम्हाला ग्राह्य धरल्या जाईल, काही जरी प्रॉब्लेम आला तर त्याच्या. यामध्ये पहा, मित्रांनो, ह्या वर्षात पिकासाठी कोणकोणत्या पिकासाठी विमा दिलेला आहे हे तर खाली दिलेले आहे. तृणधान्य व कडधान्य पिकासाठी भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका ह्या गोष्टी आहेत खरीप हंगामासाठी. रब्बीसाठी गहू, बाजरी, हरभरा, उन्हाळी भात ह्या सगळ्या ह्या गोष्टी आहेत. गळीत धान्यसाठी आहे भुईमूग, कारळे, तीळ, सोयाबीन आणि रब्बीसाठी उन्हाळी भुईमूग. नगदी पिकामध्ये कापूस, खरीप कांदा आणि रब्बी कांदा ह्या दोन्ही पण आहेत ह्यासाठी. तर तुम्हाला त्याच्यानुसार विमा दिला जाणार आहे. त्यामध्ये पहा, 24 जिल्हे, 16 तालुके आणि महसूल मंडळ 10, ग्रामपंचायत 4 हे एवढे पिकाचे तुम्हाला हे दिलेले आहेत. अजून आता ह्या जिल्ह्यात कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश केलेला आहे, यामध्ये कोणत्या कंपनीला कोणत्या जिल्ह्यात समावेश केलेला आहे हे यामध्ये आपण पाहून घ्या. बघा पहा, जिल्हे कोणते कोणते. भारतीय कृषी विमा कंपनी ह्या कंपनीमध्ये अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, बुलढाणा, वाशिम, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली ह्या सर्व जिल्हे यामध्ये समाविष्ट केलेले आहेत भारतीय कृषी विमा कंपनीच्या तर्फे. आणि ICICI Lombard general insurance यामध्ये धाराशिव, लातूर आणि बीड हे 3 जिल्हे आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे हा GR आहे. यामध्ये GR खरीपसाठी तुम्हाला 31 जुलैपर्यंत टाईम दिलेला आहे भरण्यासाठी आणि रब्बीसाठी पण दिलेला आहे. रब्बीच्या नंतर ह्याच्यात पाहा. मित्रांनो, हा पूर्ण GR तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, हे तुम्ही पूर्ण वाचून घ्या. शेतकरी मित्रांनो, हाच पीक विम्याबद्दलचा GR होता. ह्या GR तुम्हाला पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये देतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.